सपकाळ.
एक मतला आणि एक दोन सुटे शेर घेते. कोणती आहे अवस्था हे कळत नाही, कोणती आहे अवस्था हे कळत नाही, पण कुणा वाचूनही काही अडत नाही, पण कुणा वाचूनही काही अडत नाही. काय आहे जे तुझ्या माझ्यामध्ये आहे, काय आहे जे तुझ्या माझ्यामध्ये आहे, का मला दोघात काही सापडत नाही, का मला दोघात काही सापडत नाही. उंच आकाशात उडते पंख नसताना, उंच आकाशात उडते पंख नसताना, मन जमिनीवर कधीही सरपटत नाही, मन जमिनीवर कधीही सरपटत नाही. आणि गझल बघा की <clears throat> करुणी जीवाचा कान सारे लोक ऐकत राहिले, करुणी जीवाचा कान सारे लोक ऐकत राहिले, अर्धी कहाणी संपली अर्धे मनोगत राहिले. करुणी जीवाचा कान सारे लोक ऐकत राहिले, अर्धी कहाणी संपली अर्धे मनोगत राहिले. स्पष्टीकरण होते दिले तू कारणाविन एकदा, स्पष्टीकरण होते दिले तू कारणाविन एकदा, ज्याचे पुढे आयुष्यभर संदर्भ लागत राहिले, ज्याचे पुढे आयुष्यभर संदर्भ लागत राहिले. दिवसा उजेडी एकदा तू मारली होती मिठी, दिवसा उजेडी एकदा तू मारली होती मिठी, मग रोज काळोखामध्ये अंतर खुणावत राहिले, मग रोज काळोखामध्ये अंतर खुणावत राहिले. पदरामध्ये माझ्या कधी तू घातली नाही सुखे, पदरामध्ये माझ्या कधी तू घातली नाही सुखे, मग जाणीवपूर्वक मग तुला मीही दुखावत राहिले. पदरामध्ये माझ्या कधी तू घातली नाही सुखे, जाणीवपूर्वक मग तुला मीही दुखावत राहिले. आणि शेवटचा शेर बघा की झालो असू उद्ध्वस्त आपण दूर होताना जरी, झालो असू उद्ध्वस्त आपण दूर होताना जरी, पण एक झाले आपले घरटे सलामत राहिले, पण एक झाले आपले घरटे सलामत राहिले. करुणी जीवाचा कान सारे लोक ऐकत राहिले, अर्धी कहाणी संपली अर्धे मनोगत राहिले. धन्यवाद.